नमस्कार मैत्रिणींनो, सतत आनंदी राहावं, खुश असावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटतं ना? पण सारख्या काहीतरी अडचणी येत असतात. असं वाटतं जणू देवाने सगळी दुःख आपल्याच नशिबात लिहिलेली आहे. समस्या, दुःख, अडचणी हे काही संपतच नाही. आपल्या सगळ्यांना हेही माहिती आहे की आयुष्य म्हटलं की ह्या अडचणी पण येणारच. मग ह्यात सुखी कसं राहायचं? तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुख अनुभवायचं. एक छोटीशी गोष्ट उदाहरण म्हणून सांगते. माझ्या एका मैत्रिणीला खूप वर्षापासून लग्नाचं बघत होते, पण कोणी आवडेच ना. 29-30 वयामध्ये तिचं लग्न झालं. स्थळही तिला छान मिळालं. लग्नानंतर नव्याची नवलाई संपली आणि हिची आपली किरकिर सुरू झाली. आता किरकिर कशावरून? तर नवरा कपच जागेवर ठेवत नाही, त्याला माझ्याशी बोलायलाच आवडत नाही, टॉवेल नेहमी बेडवरतीच पडला असतो, स्वभाव असा, स्वभाव तसा वगैरे वगैरे. कालांतराने बाळाचा विचार सुरू केला. लग्न होऊन 5 वर्ष झाले तरी बाळ होईना. मग दुसऱ्या मैत्रिणीला एखादं बाळ झालं किंवा ती प्रेग्नंट राहिली की हिला वाईट वाटायचं, रडारड करायची की माझ्याच नशिबात का असं झालं. कर्मधर्म संयोगाने किंवा तिच्या चांगल्या नशिबाने तिला नंतर बाळही झालं. बाळ झाल्यानंतर महिन्याभरात पुन्हा तिची तक्रार सुरू. बाळ झोपूच देत नाही, बाळाचं सारखं असंच, बाळ सारखं आजारीच पडतं, वजन वाढलं, नवऱ्याबरोबर कुठे फिरायला जाता येत नाही, ट्रिपला जात नाही वगैरे वगैरे वगैरे. खरं तर बाळ होत नाही म्हणून रडणारी हीच आणि बाळ झाल्यानंतर रडणारी सुद्धा हीच. बाळाला जगात आणायचा निर्णय आपलाच असतो. मग त्याच्याशी संबंधित असणारे आव्हानं स्वीकारण्याची जबाबदारी पण आपलीच हवी नाही का? हां, आता त्या बाळाचं करण्यामध्ये शारीरिक, मानसिक थकवा हा येतही असतो. पण अशा वेळेस आपण आई होण्यासाठी आसुसलो होतो आणि आता आपण आई पण अनुभवतोय, ती परिपूर्णता अनुभवतोय, ह्याची जाणीव ठेवली तर आपोआपच मन समाधानी होईल. मग बघा मन आनंदी होतंय की नाही. थोडक्यात काय, तर आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण सतत धडपडत असतो, त्यासाठी सतत प्रयत्नही करत असतो. पण हे करताना मागचे आलेले चांगले अनुभव विसरून चालणार नाही, कारण त्या अनुभवाची शिदोरी घेऊन किंवा त्यात मिळालेल्या यशाचा आनंद घेऊनच आपण पुढच्या ध्येयपूर्तीसाठीचं पाऊल टाकलेलं असतं. ह्यातून मला हेच सांगायचं आहे की जेव्हा तुम्हाला वाटेल ना की आता मी अडचणीत आहे, मी दुःखी आहे, तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमधला जो आनंद कधीतरी अनुभवला होता ना तो आठवा. जसे की तुम्हाला मिळालेलं बक्षीस किंवा तुम्हाला दिलेली कोणीतरी छानशी कॉम्प्लिमेंट, तुमचं असं काम ज्याच्यामध्ये तुम्हाला छान यश मिळालं होतं किंवा जे वेळेत पूर्ण झालं होतं. हे असे सुखाचे पानं थोडा वेळ जरी उलटवले ना, पुढच्या सुखांना या सुखांनो या म्हणत साथ घातली जाते. आनंद हरपून बसण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे तुलना. सतत जर आपण दुसऱ्यांकडे काय जास्त आहे हेच निरीक्षण करत बसलो किंवा हे बघत बसलो ना, तर आपल्या मनामध्ये नेहमी कमीपणाची भावना येईल आणि नेहमी आपण दुःखात असू.
कधीही आपल्याला परिपूर्ण वाटणार नाही, कधीही समाधान वाटणार नाही. त्यामुळे नेहमी आपल्यापेक्षा ज्यांच्याकडे कमी आहे ना, अशाच लोकांकडे बघावं. आज आपण जे आयुष्य जगतोय ते खूप जणांचं स्वप्न असतं. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत अशी अनेक संसाधनं आहे, अशी अनेक प्रियजनं आहेत जी आपल्याजवळ आहेत पण इतरांकडे नाही. मग तुम्ही म्हणाल की अशाने प्रगती कसं होणार जर आपण आपल्यापेक्षा जे कमी आहे त्यांच्याचकडे बघत राहिलो तर? अगदी बरोबर आहे हा मुद्दा. पण ज्यांच्याकडे आपल्यापेक्षा जास्त आहे ना, आपण त्यांचा आदर्श घेऊया, त्यांच्यासारखं व्हायचा आपण प्रयत्न करूया. पण त्यांच्यासारखं होता येत नाहीये म्हणून होणारी जी चिडचिड आहे आणि त्याच्यामुळे होणारा जो त्रास आहे तो आपल्याला करून घ्यायचा नाहीये. अशी चिडचिड आणि असा त्रास मनात आला तेव्हा आपल्याला कृतज्ञतेच्या भावनेमध्ये राहायचं आहे. म्हणजे मी जे जीवन जगते आहे ते बऱ्याच जणांचं स्वप्न आहे, त्यामुळे परमेश्वरा मी तुझी खूप आभारी आहे. बघा, तुमच्या मनातला शिफ्ट तुम्ही त्याचं निरीक्षण करा. बघा तुम्हाला सुखी, समाधानी आणि आनंदी वाटतंय की नाही. सोशल मीडियाचे पण खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत ना, ज्याच्यामुळे पण आपण दुसऱ्यांच्या वैयक्तिक आयुष्यात काय चाललं आहे ते बघत असतो. म्हणजे एखादी फॅमिली ट्रिपवरती गेली किंवा एखाद्या मैत्रिणीचा मुलगा फर्स्ट आला, मग आपल्याला असं वाटतं अरे आपल्या आयुष्यात असं काहीच घडत नाहीये, काही हॅपनिंगच नाहीये. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि हे खूप साऱ्या लेखांमध्ये आणि व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की ते सोशल मीडियावरचं जग हे खूप आभासी असतं आणि ते 5 मिनिटं फोटोपुरतं असतं. ॲक्च्युअल आयुष्यामध्ये त्यांच्या काय चाललं असतं हे आपल्याला माहिती नसतं किंवा ते कुठल्या आव्हानातनं जात असतात हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे जर तुम्हाला सतत तुलना करून दुःखी व्हायची सवय असेल आणि त्यात तुम्ही असे सोशल मीडियावरती स्क्रोलिंग करून दुसऱ्यांचं पर्सनल आयुष्य बघत असाल, त्याच्यात डोकावत असाल तर ते पण बंद करा. पुढचा मुद्दा मला सांगायचा आहे की आपलं वैयक्तिक आयुष्य पण फार पब्लिक करू नका. स्पेशली त्या लोकांबरोबर ज्या लोकांबरोबर आपलं ट्युनिंग जमत नाही किंवा आपल्याला त्यांच्याकडनं असे जरा निगेटिव्ह व्हायब्रेशन येतं. आपल्याला कळतं ना की अरे ही मैत्रीण आपल्याबरोबर कंपॅरिझन करतीये. आपलं पर्सनल तिला काही फार शेअर करू नका. कारण ना अशा लोकांचा सतत प्रयत्न असतो की सतत तुम्हाला कमी दाखवायचं आणि त्यांचं तुमच्यापेक्षा किती भारी आहे, किती छान आहे हे तुम्हाला दाखवायचं येणं केनं प्रकारेण, ज्याच्यामुळे तुम्हाला असं मनातनं जरा वाईट वाटेल आणि मग तुम्हाला थोडंसं दुःखी वाटेल किंवा डाऊन किंवा लो फील होईल. ह्या मुद्द्यावरून मला हे सांगायचं आहे की आपल्या आनंदाची जी चावी आहे ना किंवा आपल्या आयुष्याचा जो कंट्रोल आहे ना तो दुसऱ्यांना देऊ नका. आपल्या आवडत्या आणि जवळच्या व्यक्तीबरोबर आपलं मन मोकळं करा, मनसोक्त हसा, भरपूर पुस्तकांचं वाचन करा, फिरायला जा. असं म्हणतात आयुष्य जगणं ही एक कला आहे, ज्यामध्ये आपल्याला सुखी व्हायचं नसतं तर सुख शोधायचं असतं. ते कसं शोधावं याचे थोडेफार मुद्दे मांडण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओत केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.